नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तिळाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथं साहित्य पाहूया. इथं आपल्याला एक वाटी तीळ घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे, शेंगदाणा भाजल्याचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, वेलची पावडर घेतली आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं कढई घेतली आहे. आता आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ टाकूया आणि छान आपल्याला असे भाजून घेणार आहोत. तर आता आपण भाजून घेऊया. आता इथं तुम्ही पाहू शकताय तिळाचे छान कलर बदललेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ते थंड करून घ्यायचं आहे तीळ आपले, आणि मग मिक्सरला थोडे बारीक करायचे. आता इथं आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर आता आपण गूळ घालूया त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालूया. आता हे छान आपल्याला पाक करायचा आहे. आपण वाट पाहूया, जरा थोडंसं विरघळला की आपण लगेच त्याच्यामध्ये तिळाची पावडर करून घेतलेली आहे. इकडे पाहू शकता तुम्ही. आता इथं पाहू शकता तुम्ही मस्त आपला असा गुळाचा पाक रेडी झालेला आहे. जास्त शिजवायचा नाहीये. आता आपण त्याच्यामध्ये तिळाची पावडर घालूया, दाण्याचा कूट घालायचा आहे आणि उरलेले तीळ घालून घेऊया. थोडेसे मी काढून ठेवले होते भाजलेले. आता आपण छान मिक्स करून घेऊ. त्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत मिश्रण सगळं.
आता इथं तुम्ही पाहू शकताय मिश्रण पण आपलं थोडं थंड झालेलं आहे आणि मी इथं लाडू वळवून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते. थोडंसं गार झालं की आपल्याला लाडू वळ वळून घ्यायचे आहे. या पद्धतीने पाहू शकताय, हाताला तूप लावायचे. अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेणार आहे. अजून एक दाखवते, पाहू शकताय या पद्धतीने आपण सगळे करून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकताय मस्त आपले तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. तर खूप छान वास येतोय, मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम असे मस्त खुसखुशीत झालेले आहेत, पाहू शकताय. जास्त कडक पण झालेलं नाही आहे. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तुम्ही सुद्धा प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे छान झालेत बघा, मस्त खुसखुशीत झालेले आहेत आपले लाडू तिळाचे. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.